नागठाणे येथील नागेश्वर मंदिरामधून भाजपच्या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. जिल्हा परिषदसाठी अंकलखोप गटातून नितीन मोहनराव नवले तर पंचायत समितीसाठी अंकलखोप गणातून नागठाणेच्या सीमा प्रकाश मांगलेकर या भाजपामधून निवडणूक लढवत आहेत. अंकलखोप गटातील जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी भारतीय जनता पार्टीनं नागठाणे येथील ग्रामदैवत नागेश्वर मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भीमराव देसाई, भरत पाटील, दिलीप भाडळकर, दत्ता जठार, पोपट शिंदे, गीतांजली गुरव, अनिल शिंदे, प्रकाश नवले, सर्जेराव शिंदे व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नागठाणे येथे नागठाणेचे ग्रामदैवत श्री नागेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी आज प्रचाराचा धूमधडाक्यात भारतीय जनता पार्टीचा प्रारंभ या ठिकाणी सर्व आमचे युवक महिला यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नागठाणचे उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी प्रचारासाठी नागेश्वर मंदिरात आलेले होते आणि आताच नारळ फोडून या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
SBN मराठीसाठी जमीर सनदी, नागठाणे.